Godholi संघाकडून पहिली रेड अबुल बाळकी यांची MT red. Sirsi संघाकडून दुसरी रेड करत आहेत जर्सी नंबर 5. या ठिकाणी गोधोळी संघाकडून जर्सी नंबर 7 सेबी यांनी आपल्या संघासाठी खातं खोलून गुणसंख्या 1 अशी मिळवून दिलेली आहे. गोधोळी संघाची संख्या 1 आणि शिरसी 0 आणि सुंदर असा टॅकल पॉइंट गोधोळी संघाने या ठिकाणी मिळवलेला आहे. या टॅकल पॉइंटसह गोधोळीची गुणसंख्या 2 आणि शिरसी 0, शिरसी 0, गोधोळी 1. आणि गोधोळी संघाकडून राईड करत आहेत जर्सी नंबर 1 मध्ये साईराम. लाईन अंपायर हात निजल्याशी का अर्धे डोळे जमवले. गोधोळी 2, शिरसी 1, सॉरी 0.
अपोल.
Point to Sirsi 1-2. Number 7 Jersey मध्ये रेड करत आहे सेबी.
तेच म्हणून पडवलं लांब लांब मागे वरी.
MT red.
शाळा कॅचिंग दोन.
सुंदर असा टॅकल पॉइंट गोधोळी संघाकडून.
अंकल धरून ना. शाळा करताय बटस कॅचिंग करू शकणार.
पॉइंट गोधोळी 3, शिरसी 1. आणि या सामन्यामध्ये First time out Godholi. 3-1, Godholi 3, Sirshi 1, Sirshi 1 Godholi.
आव!
सुंदर असा tackle, ankle hold, point to Godholi. या एक गुणासह गोधोळीची गुणसंख्या 4 आणि शिरशी 1, 1-4.
क्या रे, चुकलं की ते.
Point to Godholi, Godholi 5, Sirshi 1. एक एक बे वांगडा गेल्या फ्री म्हणे वैष्णे.
आयश.
सुंदर असा टॅकल, पॉइंट टू गोधोळी. 6-1, 6-1. लास्ट रेड, पहिल्या हाफची लास्ट रेड या ठिकाणी चालू आहे आणि या ठिकाणी पहिला 5 मिनिटाचा गेम संपत आलेला आहे आणि या पहिल्या हाफमध्ये गुणसंख्या झालेली आहे 6-1, 6.
ते लोकराज करला आणि ते पहिला.
हाय झाले ते. गोधोळी संघाकडून जर्सी नंबर 8 मध्ये अब्दुल बाळकी रेड करताना या ठिकाणी काय करतात पाहूया. MT red. 6-1, Godholi 6, Sirshi 1. सुंदर असा अँकल होल्ड या एक गुणासह
हे बरोबर टाइमपास.
1 + 2 10-1, 10-1. शिरशी 1, गोधोळी 10, 10-1. टाइम 1 मिनिट 15 सेकंदचा गेम झालेला आहे. 10-1, शिरशी 1, गोधोळी 10.
सुंदर असा सक्सेसफुल टॅकल पॉइंट गोधोळी संघामार्फत.
बुरशी सगळे मारला ते.
या एक गुणासह गोधोळीची गुणसंख्या 11, 11-1, 11-1 आणि या एक तो टच पॉइंटसह 12-1. गोधोळी 12, sirshi 1. Godholi संघाचे सर्व खेळाडू या ग्रहीस खाण्याच्या मार्गावर. सुंदर असा अँकल होल्ड अपुल बाळकी द्वारा 13-1. अपू प्लेटिया पुसून ठेव. 13-1, गोधोळी 13, sirshi 1. इसण्या त्या तिथे जाऊच नको ना तर वर त्या बेलकिया खाते मध्ये इसण्या बेलकिया. 13-1. जसवीर सिंह के रूप में रेड करते हुए किरण. सुंदर असा डुबकी किंग मास्टर किरण. 14-1, 15-1. 15-1. 3 मिनिट 47 सेकंदचा गेम या ठिकाणी झालेला आहे. 3 मिनिट 52 सेकंद. 15-1. सुंदर अशी रेड गोधोळी संघामार्फत. कोल्हापूर अनवर या दोन्ही संघांनी ताबडतोब ग्राउंडवर हजर व्हायचं आहे.
क्या कॅच बे आपले.
सुंदर असं अँकल होल्ड अपुल बाळकी द्वारा. अपुल बाळकी 1 + 2 total 3 point. 19-1, 19-1 plus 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 1 point.
हा fast दोन.
21, 20-1. Time संपलेला आहे आणि या ठिकाणी.